नमस्कार मित्रमंडळी, तर पुन्हा एकदा चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. आणि आता आम्ही जातो सुप्रसिद्ध पखवाज वादक रुपेशजी परब यांच्याकडे आणि आज आपल्या तबला आपल्या पखवाज देवचो यांच्याकडे साजवसाठी. तर त्या कामासाठी आम्ही आता जातो कुमामॅक. तर कुमामॅक त्यांचं घर असा. तर आता हे मंडळी बघू शकतास, हे सगळे माझ्यासोबत दिले होत. हे बघू शकतास, हे पाटिया. तर मंडळी तुमका मी दाखवतोय खंयसून त्यांच्या खंय जावचा घराकडे. तर कट्ट्यावरून आम्ही आता जातो मालवण कट्ट्यावरनं. तर तुमका मी हळूहळू दाखवतोय कसं का आम्ही पुढे रस्त्याने जातो ते. तर मंडळी आता आम्ही पोचलो शेंगाड्यात. या तुम्ही मंदिर बघू शकता, शेंगाडा देवस्थान. तर आम्ही आता जातो मालवण कट्टा रोडने जाणार आहोत आम्ही. तर आम्ही आता असो पेंडूर रोडला, तर हॉस्पिटल करणं पेंडूर हॉस्पिटलकडनं जाणार आहोत. तुमका मी दाखवतोय सगळं काय रस्तो वगैरे कसो होतो. तर पुढे आम्ही जातलो ना तिट्यावर आपल्या कट्ट्यावर, तेव्हा लेफ्ट मारणार आहोत आणि डावीकडनं वळून मग गुरामाडीसून पुन्हा आपल्या राईट घेऊचा. तर तुमका मी पुढे पुढे रस्तो दाखवते कसा काय त्यांच्या घराकडे जायचा आता. तर मंडळी आता आम्ही पोचतो कट्ट्यावर. तुम्ही बघू शकतास ही आता असं की तुमका दिसता समोर ही कट्टा बाजारपेठ. तर इथून आपल्याक आता लेफ्ट साईडला वळायचा. तर ह्यो चिटो तुम्ही लक्षात ठेवा. आम्ही आता ह्यो असो पेंडूर रोडला ह्यो चिटो ह्यो, आणि इकडून आता आपल्या या हॉटेल ब्लू बर्ड करून लेफ्ट गेलास की मालवण आणि इकडे गेलास की कसाल, या साईडला कसाला. तर आता आपण मालवण रोड पकडणार असो. तर ह्यो रोड असा ह्यो मालवण रोड आणि ही तुमका बाजारपेठ दिसता ना, ही कट्टा बाजारपेठ हा. तर तुमका दाखवतोय फेमस मंदिर हा आपला विठ्ठल रखुमाई मंदिर कट्ट्यावरचा. तर ह्या तुम्ही बघू शकता समोर माझ्या, ह्या तुमका दिसता ह्या विठ्ठल रखुमाई मंदिर. ह्या बघा, तर ह्या फेमस मंदिर कट्ट्यावरचा विठ्ठल रखुमाई मंदिर. आणि ही संपूर्ण अशी कट्टा बाजारपेठ हा. तर कट्टा बाजारपेठ करणं सरळ आपल्याला जाऊचा आणि सरळ जाऊन गुरामाडीत जाऊन आपल्या राईट घेऊचा आणि तिथून मग आपण सरळ जाणार असो कुमामॅक. तर मंडळी आता आम्ही पोहोचतो कट्टा बस स्टॉपला. तर या तुम्ही बघू शकता, या असा बस स्टॉप या बघा. तर ह्या बस स्टॉप तुम्ही क्रॉस केलास ना की सरळ रोड ह्यो जाता मालवण रोड.
तर ह्यो बघा, ह्यो सुंदर असो आपलो मालवण रोड हा. आणि इथून आता 5 मिनिटाच्या अंतरावर गुरामाडा. त्या गुरामाडीतून आपल्या राईट घेऊचा. तर आता ह्यो नजारा बघू शकता तुम्ही, सुंदर असो. हो बघा. आणि हो बघा, ह्यो रोड आता इकडे नांदोसला. आणि हे सगळं आता तुमका एरिया दिसतला, ह्यो सगळं गुराम नगरी आहे पुरे सगळे. आणि आता आम्ही पोचलो भक्ती मंगल कार्यालयाकडे, जो लग्नाचा हॉल हा तो बघू शकता इकडे. आणि पावसान बघा रोड मस्तपैकी सुंदर असे रोड आपल्या बघूक गावतात. आणि हिरवळ बघू शकता पावसाची, एक नंबर अशी. तर मंडळी आता आम्ही पोचतो गुरामाडच्या तिट्यावर. तर मंडळी आता आम्ही पोचलो गुरामाडच्या तिट्यावर पोचतो. तर ह्यो रोड असा पेंडूरला जाऊ. आणि समोर जो आता तुमका रोड दिसतलो ना, आता आम्ही ज्या तिट्यावर पोचणार असो तो एक रोड जाता खोटला वांगवडे, अंगणवाडीक सुद्धा जाता मसुऱ्याक आणि गोवनाक या साईडला. आता हे बोर्ड बघू शकतास. आणि जो सरळ जर तुम्ही गेलास तर तुम्ही मालवणाक जातालास. आता आम्ही राईट घेतो या साईडला. तर आता आम्ही इथून राईट घेतलो गुरामाडीत. आता गुरामाडीतून आपल्या सरळ जाऊचा. मंडळी आता आम्ही पोचतो सुप्रसिद्ध पखवाजवादक रुपेशजी परब यांच्या घराकडे. तर आता आम्ही 5 मिनिटात त्यांच्या घराकडे पोचणार असो. आणि घराकडे गेल्यावर तर तुमका दाखवतो ते कसं काय काम वगैरे करतात आणि खास करून पखवाज दुरुस्ती वगैरे ह्या काम करतात. तर तिथे आपण जाऊन बघूया. आणि क्लास वगैरे सुद्धा घेतात आठवड्यातून एकदा. तर कोणाक जॉईन व्हायचं असला तर नक्की सांगा कॉमेंटमध्ये, तुमका मी नंबर देतोय डिस्क्रिप्शनमध्ये, तुमका नंबर बघू गावतलो, त्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करू शकतास. तर आता आपण घराकडे गेल्यावर बघूया काय काय आपल्या बघू गावतं त्यांच्या घराकडे. आणि सामान वगैरे असताना पखवाज वगैरे जुन्या वगैरे जे रिपेअर वगैरे आता सध्या चालू झाला, कारण गणपती सध्या जोरात चालू हा पखवाज आणि तबला दुरुस्तीसाठी. तर आता आम्ही पोचतो आणि पुढे जाऊन तुमका दाखवतो घराकडे.
तर मंडळी आता आम्ही पोचलो रुपेशजी यांच्या घराकडे. तर सुप्रसिद्ध पखवाजवादक रुपेशजी परब यांच्या घराकडे आम्ही आता पोचलो. तर आजूबाजू तुम्ही नजारा बघू शकता सुंदर असं माझ्या मागे. तर आता मी त्यांच्या घराकडे तुमका नेऊन दाखवतोय. सध्या काम चालू आहे त्यांचा जोरात, पखवाज वगैरे दुरुस्त वगैरे करतात. तर आता तुमका मी त्यांच्या घराकडे नेऊन दाखवतोय काम वगैरे कसा करतात. तर मंडळी आता आम्ही पोचलो सुप्रसिद्ध पखवाजवादक रुपेश परब यांच्या घरी. तुम्ही बघू शकता आजूबाजूचा नजारा सुंदर असो आणि हा असा त्यांचा घर सुंदर असा कौलारू घर. तर आता मी तुमका आतमध्ये नेतोय आणि दाखवतोय कसा काय त्यांचं काम वगैरे चालू आहे आता. तर हे तरी वगैरे बघू शकता सुंदर असो. तर मित्रांनो मी आता आतमध्ये येलोय आणि तुम्ही बघू शकता शिवभिंतीवरचो आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा सुंदर असो फोटो, अप्रतिम असो फोटो लावल्याने या बघा आणि सुंदरच वाटता फोटो. आणि घराच्या बाजूचा नजारो तुम्ही बघू शकतास, एक नंबर नजारो असा हो बघा. तर ही शेती वगैरे बघूक ना लय भारी वाटतं घराच्या आजूबाजूक. तर आता आपण आतमध्ये जाऊया. <clears throat> तर मंडळी सध्या काम चालू असा पखवाज आणि तबला रिपेअरिंगचा, कारण आपली गणेश चतुर्थी लवकरच जवळ येता, त्याच्यामुळे तुम्ही बघू शकतास काम वगैरे चालू आहे. आणि हे समोर जे बसले आहेत ना तेच असं सुप्रसिद्ध पखवाज वादक रुपेश परब. आणि सगळी लोक आता पखवाज वगैरे घेऊन इली होत आणि तबला सुद्धा घेऊन इली होत. तर कारण हे वस्तू भजनाक लागतो, त्याच्यामुळे लवकरात लवकर हे रिपेअर करून सगळेजण आता घेणार आहोत. तर तुम्ही सुद्धा नक्की व्हिजिट करा आणि लवकरात लवकर वस्तू यांच्याकडे घेऊन यावा, तर तुमका लवकरात लवकर वस्तू रिपेअर करून भेटतले. तर ही ढोलकी चेक करतात बघा वाजवून बरोबर हा काय, कारण त्यांनी ती शाई वगैरे त्याची केलेली त्याच्यामुळे ते बघत होते चेक करून. तर मंडळी समोर आता सगळा पखवाज तुम्ही बघू शकतास. हे सुद्धा पखवाज ना सगळे दुरुस्त रिपेअरिंगसाठी दिले आहेत. तर अप्रतिम असं सुंदर असं काम करतात. तर नक्की तुम्ही सुद्धा व्हिजिट करा आणि तुमचे पखवाज वगैरे काही रिपेअरिंग करूचे असते तर नक्की इकडे व्हिजिट करा. कुमामे रोडला इलास ना की तुमका यांचा घर बाजूकच दिसतला, अगदी जवळ असा. अंगणवाडी जाताना ह्यो रोड आपल्याक भेटता, तर तुमका जवळच हायवेच्या बाजूकच या घर असा. तर नक्की व्हिजिट करा आणि लवकरात लवकर तुम्ही सुद्धा तुमचे पखवाज वगैरे रिपेअर करून घेऊन जावा. तर मी तुमका जास्तीत जास्त व्हिडिओ ह्यो दाखवचो एक प्रयत्न केला आणि त्यांचो नंबर कॅप्शनमध्ये दिलायच, तर कॅप्शनमध्ये नंबर घेऊन त्यांना कॉन्टॅक्ट करा आणि नक्की त्यांच्या घराकडे व्हिजिट करा. तर मंडळी व्हिडिओ तुमका कसं वाटतो नक्कीच मला कमेंटमध्ये सांगा. जास्तीत जास्त व्हिडिओ लाईकसुद्धा करा आणि कोणाक जर तबला आणि पखवाज दुरुस्त करूचे असतील तर नक्कीच रुपेश परब यांका कॉन्टॅक्ट करा. ते सुप्रसिद्ध असे पखवाज असतात, त्यांच्याकडे सगळी कामं होतात. तर जास्तीत जास्त लोकांनी जवळच्यांनी जाऊ शकतास तुम्ही, म्हणजे तुमका जवळ पडत. तर लवकरात लवकर त्यांना कॉन्टॅक्टसुद्धा करा. कॉन्टॅक्ट नंबर मी कॅप्शनमध्ये तुमका दिलो आहे, त्याच्यावर तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. तर भेटूया अशाच नवीन पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.